नमस्कार, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल. खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत. पेमेंट, e-KYC आणि पुढे काय होणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, नाही का? तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरचे पैसे ते कुठे आहेत? अजून का नाही आले? मग हा हप्ता थांबलाय का? यामागचं नेमकं कारण काय आहे? चला पाहूया. अच्छा, तर यामागचं मुख्य कारण म्हणजे निवडणूक. हो, सध्या राज्यात स्थानिक निवडणुका सुरू आहेत आणि त्यामुळे आचारसंहिता लागू झाली आहे. आणि हे अगदी सामान्य आहे बरं का. आचारसंहिता लागली की अशा सरकारी योजनांचे पैसे थोडे थांबवले जातात. ही एक प्रशासकीय प्रक्रियाच आहे. पण थांबा, हा जो उशीर होतोय ना, त्यात एक चांगली बातमी दडलेली असू शकते. एक प्रकारचं डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा, दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात हे तर आपल्याला माहीतच आहे. पण आता चर्चा अशी आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र येऊ शकतात. म्हणजे विचार करा, खात्यात थेट तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. आता हे लक्षात घ्या की याची अजून काही ऑफिशियल घोषणा नाहीये, पण सूत्रांकडून कळतंय की निवडणुका संपल्या की लगेचच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र दिला जाईल. म्हणूनच तर याला डबल गिफ्ट असं म्हटलं जातंय. पण एक मिनिट, हे पैसे मिळवण्यासाठी मग ते पंधराशे असोत की तीन हजार, एक गोष्ट करणं आता बंधनकारक म्हणजे अगदी अनिवार्य झालंय आणि ती म्हणजे e-KYC. आता e-KYC म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक ऑनलाईन पडताळणी आहे. आधार कार्डच्या मदतीने योजनेचे लाभार्थी पात्र आहेत की नाही हे सरकार तपासतं. आणि हो, इथे एक चांगली बातमी आहे. आधी याची शेवटची तारीख होती अठरा नोव्हेंबर, पण आता सरकारनं ती वाढवून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस केली आहे. म्हणजे ज्यांचं कोणाचं हे काम राहिलं असेल त्यांना आता पुरेसा वेळ आहे. आणि ही प्रोसेस खूपच सोपी आहे. फक्त Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं. तिथे ई के वाय सीसाठी एक बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करा. मग काय, आधी लाभार्थीचा आधार नंबर टाकायचा, मग मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकायचा, त्यानंतर पती किंवा वडिलांचा आधार नंबर टाकून त्यांचा ओ टी पी टाकायचा आणि शेवटी एक डिक्लेरेशन असेल, ते वाचून सबमिट करायचं. झालं काम. पण एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, ज्या कोणीही e-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही त्यांचे पुढचे हप्ते थांबू शकतात. त्यामुळे हे काम अजिबात हलक्यात घेऊ नका. पण प्रश्न असा आहे की सरकार या ई के वाय सीसाठी इतका आग्रही का आहे? का इतका जोर दिला जातो यावर? तर याचं सगळ्यात मोठं कारण आहे योग्य लाभार्थी निवडणं. बघा, नियम अगदी स्पष्ट आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे, फक्त त्याच घरातल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि ई के वाय सीमुळे सरकारला ही गोष्ट तपासायला खूप मदत होते. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या तपासणीमधून खूप धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. अनेक सरकारी नोकरीत असलेले लोक, म्हणजे शिक्षक, पोलीस, जिल्हा परिषदेचे कर्मचारी, इतकंच काय, काही पुरुषांनी सुद्धा या योजनेचे पैसे लाटल्याचं उघड झालंय. आणि हा प्रकार काही छोटा नाहीये. आकडा बघा, या आधीच्या तपासणीमध्ये तब्बल म्हणजे तब्बल बावन्न लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. विचार करा.
आणि आता ह्या ई केवायसीमुळे ही पडताळणी अजूनच अचूक होणार आहे. सरकारने आता यावर कडक भूमिका घेतली आहे. जे लोक अपात्र असूनही पैसे घेत आहेत त्यांच्यावर कारवाई होणार हे नक्की. एवढंच नाही तर त्यांच्याकडून घेतलेले पैसे परत वसूल केले जाऊ शकतात. त्यामुळे हे प्रकरण गंभीर आहे. ठीक आहे, तर आता थोडं या योजनेच्या भविष्याबद्दल बोलूया, कारण याबद्दलही अनेक राजकीय आश्वासनं दिली जात आहेत. नुकतंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोल्याच्या एका सभेत एक मोठं विधान केलंय. ते म्हणाले की मी असेपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. हे एक महत्त्वाचं राजकीय आश्वासन मानलं जातंय. आता हे विधान का महत्त्वाचं आहे? कारण बाजारात अशा चर्चा होत्या, अफवा होत्या की निवडणुका संपल्या की ही योजना बंद होईल. तर त्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी हे आश्वासन देण्यात आलंय. तर या सगळ्या माहितीनंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की या योजनेचा लाभ पुढेही सुरू ठेवायचा असेल तर e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे का? जर नसेल झाली तर लक्षात ठेवा, शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर.